केंद्र सरकारने आज एक मोठा निर्णय घेतला असून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सरकारने मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिला आहे. त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रासाठी ही आनंदाची अशी बाब आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केंद्र सरकारचे याबद्दल आभार मानले असून त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना धन्यवाद दिले आहेत. या मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्याचा काय फायदा होतो ते आपण जाणून घेऊया. माझ्या मराठीची बोलू कौतुके, अमृतासवेही पैजा जिंके अशा शब्दात संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींनी वर्णन केलेल्या आपल्या मराठी भाषेला जवळपास दोन हजार वर्षांचा प्राचीन आणि समृद्ध असा इतिहास आहे. अनेक समृद्ध ग्रंथांची निर्मिती या मराठी भाषेमध्ये झालेली आहे. त्यामुळे मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्याचा आनंद संपूर्ण महाराष्ट्रामधून व्यक्त होत आहे. अभिजात भाषेचा दर्जा मराठीला मिळाल्यामुळे स्कॉलर्सला दरवर दोन स्कॉलर्सला दरवर्षी दोन राष्ट्रीय पुरस्कार मिळतात. अभिजात भाषेचा दर्जा मराठी भाषेला मिळाल्यानंतर Centre of Excellence for Studies स्थापन करण्यात येते. मराठी भाषेला अभिजात भा भाषेचा दर्जा मिळाल्यामुळे प्रत्येक विद्यापीठात एक अध्यासन केंद्र मराठी भाषेचे सुरू करण्यात येईल. सध्या देशात तमिळ, तेलुगू, कन्नड, संस्कृत, मल्याळम आणि उडिया या सहा भाषांना अभिजात भाषेचा दर्जा मिळाला आहे. आता त्यामध्ये मराठी भाषेची भर पडली असून देशातली ही अभिजात भाषेचा दर्जा मिळालेली सातवी भाषा आहे. त्याबद्दल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे सर्वत्र अभिनंदन होत असून महाराष्ट्राच्या महायुती सरकारला देखील तमाम मराठी भाषिक जनता धन्यवाद देत आहे.
माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी आणि संपूर्ण केंद्र सरकारचे मी मनापासून आभार मानतो की इतक्या वर्षाची मागणी मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा द्या, ही मागणी माननीय मोदीजींनी आणि मंत्रिमंडळाने मान्य केली आणि आजपासनं आपली मराठी भाषा ही अभिजात भाषा म्हणून गणली जाणार आहे. हा सुवर्ण अक्षरांनी लिहिण्याचा दिवस आहे. पंतप्रधान मोदीजी, आपले खूप खूप धन्यवाद. महाराष्ट्र सरकारने मी मुख्यमंत्री असताना आणि आता देखील माननीय एकनाथराव शिंदेजींच्या नेतृत्वात सातत्याने पाठपुरावा केला, प्रयत्न केला, पुरावे दिले आणि आज हे सगळे पुरावे मान्य होत मराठी भाषा ही अभिजात भाषा झाली आहे. महाराष्ट्राच्या बारा कोटी जनतेच्या वतीनं आणि जगभरातल्या मराठी माणसाच्या वतीनं मी पंतप्रधान मोदीजींचे मनापासून आभार मानतो.
काल घटस्थापनेच्या पहिल्या दिवशी आदरणीय पंतप्रधान मोदीजी यांच्या नेतृत्वातील सरकारने आपल्या marathi माय भाषेचा जो यथोचित गौरव करून तिला अभिजात असण्याचा दर्जा प्राप्त काल झालेला आहे, त्याबद्दल खरंच मनपूर्वक या केंद्र सरकारचे, राज्य सरकारचे मनपूर्वक अभिनंदन की यामुळे आपल्या marathi भाषेचा यथोचित सन्मान झाला आणि जी वर्षानुवर्ष प्रलंबित असलेली अभिजात दर्जा मिळवण्याची जी आपली लढाई होती ती आज एका निश्चित यशाकडे आज तिचा मार्गक्रम झालेला आहे. आणि यामुळे या अभिजात भाषा दर्जा मिळाल्यामुळे marathi भाषेचा जो संशोधनाची गती ती वाढेल, याच्यामध्ये विविध साहित्य निर्माण होईल आणि याच्यामुळे वि देशातील जवळपास चारशे पन्नास विद्यापीठामध्ये ही भाषा लोकांना शिकायला मिळेल. आज जगामध्ये जवळपास दहाव्या अकराव्या क्रमांकावर असलेल्या या marathi भाषेचा हा सन्मान खरंच मनाला एक आन सुखद आनंद देऊन जात आहे. आणि यामुळे आज आपल्याला या भाषेचा जो गौरव झाला, अभिजात दर्जा मिळाला, कारण याचे निकष अत्यंत कठीण असतात. आतापर्यंत फक्त सहाच भाषा यांना अभिजात दर्जा मिळाला होता आणि आता त्याच्यामध्ये अजून चार पाच भाषांचा समावेश झाला, त्याच्यामध्ये आपली माय मराठीचा सुद्धा समावेश झाला. ही बाब खूप अभिनंदनीय आहे आणि याकरता केंद्र सरकारचे आणि राज्य सरकारचे मनापासून अभिनंदन. धन्यवाद.